श्री स्वामी समर्थ. vat vruksha swami maay या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व भक्तांचे स्वामीमय स्वागत आहे. सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊन सर्वांच्यावर स्वामींची कृपा राहो ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज मी माझा अनुभव सांगणार आहे. मी अकरा वेळा तारक मंत्राचा संकल्प अकरा दिवस मी केला होता. ह्या कारणासाठी केला होता, म्हणजे पुण्यातून आम्ही जेव्हा बेंगलोरमध्ये आलो तेव्हा माझा मोठ्या मुलाचं एज्युकेशन एल के जी अर्धं तिथं झालं होतं आणि अर्धं आम्हाला इकडं घ्यावं लागणार होतं. मग आम्ही मुलांच्या म्हणजे काय ते मुलांचं स्कूल पाहून आम्ही रूम वगैरे घेतले होते. म्हणजे रूम वगैरे आम्ही फिक्स केलं, फायनल केलं, सगळं झालं. आणि आम्ही जेव्हा म्हणजे स्कूलमध्ये गेलो आणि विचारलो की आम्हाला एल के जीसाठी ॲडमिशन हवं आहे, तर आम्हाला त्या मॅडम तिथल्या प्रिन्सिपल मॅडम बोलल्या की म्हणजे आता ॲडमिशन सगळे क्लोज झाले आहे आणि मधूनच आम्ही कुणाला घेऊ शकत नाही आणि सॉरी म्हणे, आम्ही नेक्स्ट इयर आम्ही घेतो म्हणे, पण ह्यावर्षी काय होणार नाही. आम्हाला म्हणजे खूप टेन्शन आलं की आता बिनकामाचा ते एक वर्ष त्याचं वाया जाईल असं, कारण आम्ही त्या मुलांचं एज्युकेशनसाठीच तरी आम्ही रूम वगैरे घेतली होती. मग काय करावं काय समजेना. मग मी स्वामींचं मग काय समजेना, मी आपली असेच मी अकरा वेळा तारक मंत्राचा संकल्प केला की स्वामी म्हणजे माझ्या मुलाचं ॲडमिशन होऊ दे, मला उगीचच एक वर्ष नको त्याचं वाया करू आणि तुम्ही काय करताय काय नाही मला माहिती नाही आहे, पण तुम्ही काहीतरी असं काही चमत्कार घडवा आणि म्हणजे ॲडमिशन होऊ दे असं मी स्वामींना बोलले. आणि रोज मी अकरा वेळा मी म्हणत होते. आणि तसंच मी स्वामींना हेही पण बोललं की म्हणजे ॲडमिशन तर झालं तर मी माझा अनुभव म्हणजे मी शेअर करेन असं पण मी सांगितलं होतं स्वामींना. म्हणजे सॉरी म्हणजे मला मी ॲडमिशन काय ते म्हणजे अनुभव करायला माझा लेट झाला आहे, मग त्या त्यामुळे मी स्वामींची माफी मागते. आणि मी माझ्या मुलांना पण सांगितलं की तू स्वामी आजोबांना सांग की ॲडमिशन होऊ दे आणि रोज मी तुमचं तुम्हाला नमस्कार करतो आणि रोज मी तुम्हाचं म्हणजे जप करतो असं मी म्हण म्हणून सांगितलं. आणि मी चालू केला संकल्प वगैरे. मग आणि परत आम्ही दुसऱ्या दिवशी पण गेलो. दुसऱ्या दिवशी पण मॅडम बोलले की नाही म्हणे मॅडम आम्ही काहीच नाही करू शकत आणि एक आशा आहे म्हणे, म्हणजे कोणीतरी गेलं एखादं जरी म्हणजे सीट रिकामी झाली की आम्ही तुम्हाला सांगू म्हणे लगेच. मग तसेच एक चार दिवस झाले, पाच दिवस झाले, काहीच त्यांचा काही रिप्लाय येईना. मग म्हणजे मला तर खूप टेन्शन येत होतं की आता काय होईल काय होईल. मग नंतर ना आम्ही म्हणजे काय त्याचं काय ॲडमिशन होईना म्हणून आम्ही म्हणजे गावी गे म्हणजे गावी निघून गेलो आम्ही, कारण ते निघून गेलो. मग निघून गेल्यावर मग माझ्या एक दोनच दिवस झालं माझ्या म्हणजे गावी जाऊन, तर माझ्या मिस्टरांना म्हणजे स्कूलमधनं कॉल आला की म नाही आम म्हणजे गावी गेलो आणि गावी सोडलं म्हणजे गावी आम्हाला मिस्टर सोडले आणि मग परत माझे मिस्टर आले बेंगलोरला. मग बेंगलोरला आल्यावर मग आल्या दिवशी म्हणजे मी बेंगलोरला येऊन टच झाले आणि त्या दिवशी सकाळी दहा वाजता स्कूलमधनं कॉल आला की म्हणजे पार्थचं ॲडमिशन आम्ही करून घेऊ म्हणे आणि त्यासाठी तुम्हाला ॲडमिशन करून घेऊ आणि तुम्ही पार्थला उद्यापासून म्हणजे स्कूलला सोडवा, कारण त्याचं ऑलरेडी ऑलरेडी त्याचं म्हणजे शिक्षण मागं राहिलेलं आहे आणि आमच्याबरोबर ह्या मुलाबरोबर तो पिकअप व्हायला पाहिजे, त्यामुळे तुम्ही लवकर त्याला आणून सोडा. मग आता काहीच कळेना. माझ्या मिस्टरांचा कॉल आला की असं असं. मग मी म्हणलं आता काय करायचं, आता काय समजेना. मग मी म्हणलं की हो म्हणलं रा चालते तर आम्ही येऊ. मग आम्ही परत दुसऱ्या दिवशी म्हणजे तिथून निघालो गावावरून, आम्ही परत येऊन पोचलो इथं ह्याला बेंगलोरला आलो. आणि आम्ही स्कूलमध्ये म्हणजे काय ते जे काही त्याचं होतं काय ते म्हणजे फॉर्म वगैरे भरायचं वगैरे सगळं आम्ही भरलो आणि ॲडमिशन झालं. आणि ॲडमिशन व्हायचा दिवस पण होता गुरुवारीच आणि म्हणजे माझ्या मुलाचं ॲडमिशन झालं. हे माझ्यासाठी खूप मोठा अनुभव आहे, कारण म्हणजे एक वर्ष बिनकामाचा वाया गेला असता असं म्हणजे आहे. आणि तुम्ही म्हणाल की तारक मंत्र तुम्ही कधी म्हणला आणि त्याचं काय ठराविक वेळ, म्हणजे म आधीच मी सांगते की म्हणजे मी संकल्प करते पण मी वेळेचं बंधन कधीच नाही पाळत आणि ह्याही वेळेला मी ब बंधनच नाही पाळ पाळले, कारण म्हणजे मुलातून आपल्याला एकाच ठराविक टायमामध्ये करणं आपल्याला होत नाही आहे. त्यामुळे स्वामींना पहिल्यांदा माफी मागते आणि मला दिवसाभरात होईल तसं मी सेवा करत असते.
अजून एक आश्चर्याची गोष्ट म्हणजे आम्ही जेव्हा ॲडमिशन म्हणजे स्कूलला जा म्हणजे स्कूलला जात होता मुलगा, तर आम्हाला एक रुपयाचाही खर्च आलेला नाही आहे, कारण बुक्स किंवा नोटबुक वगैरे आम्हाला काहीच घ्यायलाच लागलं नाही आहे. आणि आपल्याला तर माहीत आहे की महाराष्ट्र आणि कर्नाटक म्हणजे कर्नाटकातले आणि महाराष्ट्रातले खूप म्हणजे शिक्षणामध्ये बदल आहे, बुक्स वगैरे खूप वेगवेगळे असतात. तर मॅडमनी बोलले की तुम्ही म्हणजे काहीच फी वगैरे की नको म्हणे भरू, फक्त युनिफॉर्म घ्या आणि बुक्स नोटबुक वगैरे जो मुलगा गेलेला आहे इथून तर त्याच्या आम्ही ते म्हणजे पार्थला देऊ.
आम्ही फक्त स्कूलचं फी आणि युनिफॉर्मच एवढंच भरलो आहे यावेळेस. की ह्या सगळ्या गोष्टीसाठी किती योगायोग आहे पहा ना, कारण तो मुलगा म्हणजे स्कूलमधून जाणं आणि माझ्यामुळे ॲडमिशन मिळणं हे स्वामीचाच म्हणजे जोडून आणलेल्या सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे स्वामीची केलेली सेवा कुठंच म्हणजे वाया नाही जाणार आहे. जितकी आपली भक्ती श्रद्धा ज्या म्हणजे तळमळीनं आपण सेवा करू तितकं स्वामी आपलं भरभरून देतात, यामध्ये काही शंका नाही आहे. श्री स्वामी समर्थ. हा अनुभव कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचेही असेच अनुभव असेल तर अठ्ठ्याऐंशी झिरो सहाशे एकोणपन्नास झिरो सहा ह्या नंबरवर शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ.